सहा फूट दोन इंच उंची, एकशे तीस किलो वजन, धाडधिप्पाड पहाडी शरीर, दहा लोकांना सहज उचलून फेकेल अशी शरीरयष्टी. नाव आहे varindar Singh ghuman. जगभरातील पहिला शाकाहारी बॉडी बिल्डर, मिस्टर इंडिया दोन हजार नऊचा विजेता आणि सलमान खान सोबत टायगर थ्री सारख्या ब्लॉकबस्टर मध्ये दिसलेला पंजाबी हिरो. वडील पोलीस खात्यात, आजोबा प्रसिद्ध हॉकी खेळाडू, त्यामुळे शरीर मजबूत ठेवण्याची प्रेरणा कुटुंबातूनच मिळाली. बारा वर्षापासून जिम मध्ये पाऊल ठेवलं आणि तेव्हापासूनच शरीर मजबूत ठेवण्याची प्रक्रिया सुरू झाली. पंधरा वर्षापर्यंत पहाडी शरीर तयार झालं, पण यासोबतच शरीराच्या अनेक भागात हड्डीला दुखापत झाली. यांच्या उजव्या खांद्याला वेदना सुरू झाल्या व हालचालीमध्ये अडथळा येत होता. त्यामुळे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी फोर्टिस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया सांगितली. शस्त्रक्रिया सुरू असतानाच अचानकपणे त्यांना अटॅक आला व त्यांचा मृत्यू झाला. पण शरीर ठीक असताना अटॅक आल्याने यावर वाद निर्माण झाला. नेमके वाद निर्माण होण्याचे कारण काय, यांचे संघर्ष, मिळालेले यश सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. varindar Singh ghuman यांचा जन्म अठराशे त्र्याऐंशी मध्ये गुरदासपूर पंजाबमध्ये झाला. एका शीख कुटुंबात जन्मलेले वरिंदर साध्या जीवन मूल्यावर आणि कठोर परिश्रमावर उभे राहिले. यांचे वडील भूपिंदर सिंग हे पंजाब पोलीसमध्ये सहाय्यक उपनिरीक्षक होते आणि कबड्डी खेळाडू म्हणून फेमस होते. आजोबा हॉकी खेळाडू होते, त्यामुळे शरीर मजबूतीचा वारसा घरून मिळाला. लहानपणापासूनच वरिंदरला फिटनेसची खूप आवड होती. ते लहान वयातच मित्रापेक्षा वेगळे दिसायचे. वडिलाच्या कबड्डी मॅचेस बघताना त्यांना शारीरिक सामर्थ्याची ओढ लागली. वरिंदर म्हणत असत, माझे वडील मला नेहमी सांगायचे, शरीर हे मंदिर आहे, त्यांची काळजी घ्या. शिक्षणात वरिंदर हुशार नव्हते. गुरदासपूरमधील स्थानिक शाळेमधून त्यांनी प्राथमिक शिक्षण घेतले. कॉलेजमध्येही ते फिटनेस आणि स्पोर्टकडे अधिक आकर्षित झाले. कबड्डी, ॲथलेटिक्स आणि वेटलिफ्टिंगमध्ये त्यांचा सहभाग असायचा. दहा बारा वर्षाच्या वयातच त्यांनी जिममध्ये पाऊल ठेवले आणि वेटलिफ्टिंग सुरू केली. अठरा एकोणीस वर्षाच्या वयात वरिंदरने बॉडी बिल्डिंगला पूर्ण वेळ करण्याचे ठरवले. वरिंदरचा प्रवास सोपा नव्हता. पंजाब सारख्या भागात जिथे बॉडी बिल्डिंगला अजून पूर्ण मान्यता नव्हती, त्यांनी अनेक संघर्ष सहन केले. सर्वात मोठे आव्हान होते ते शुद्ध शाकाहारी होते. बॉडी बिल्डिंगमध्ये प्रोटीनसाठी मांसाहाराची सवय असते, पण वरिंदरने शाकाहारी राहूनच हे सिद्ध केलं. डाळी, पनीर, सोयाबीन आणि कठोर डाएट प्लॅनने त्यांनी मसल्स मजबूत केले. तो नेहमी म्हणायचा, मी सिद्ध केले की शाकाहारी जगातील सर्वोत्तम बॉडी बिल्डर होऊ शकतो. लहान असताना आर्थिक अडचणी होत्या, कुटुंब साधं होतं. जिम मेंबरशिप, सप्लिमेंट्स आणि ट्रॅव्हलसाठी पैसा जमा करणं कठीण होतं. सुरुवातीला स्पर्धामध्ये पराभवही झाला, जखमाही झाल्या, शोल्डर इंजरी सारख्या समस्या नेहमीच त्रासदायक होत्या. पण वरिंदर कधी हार मानला नाही. त्यांचा संघर्ष लाखो तरुणांना प्रेरणा देणारा ठरला. वरिंदरची मेहनत हीच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली होती. दररोज चार पाच तास जिम मध्ये कसरत करायचे. पंचवीस सव्वीस वर्षाच्या वयात त्यांनी मिस्टर इंडिया स्पर्धा जिंकली आणि लगेचच मिस्टर आशियात रनरअप झाले.
ते पहिले भारतीय बॉडी बिल्डर झाले ज्यांना I F B B pro card मिळालं. वर्षानुवर्ष मेहनतीचं फळ होतं. इंडियाचा आर्नॉल्ड म्हणून ओळखले जाणारे वरिंदर शाकाहारी बॉडी बिल्डिंगसाठी रोल मॉडेल ठरले. त्यांची मेहनत लाखो तरुणांना प्रेरणा करत राहिली. बॉडी बिल्डिंग नंतर वरिंदरने ऍक्टिंगकडे वळलं. दोन हजार बारा मध्ये पंजाबी चित्रपट कबड्डी वन्स अगेन मधून लीड रोल केलं. हिंदीत त्याने अनेक चित्रपटात काम केलं. त्यातील टायगर थ्री हा महत्वाचा चित्रपट ठरला. varindar Singh ghuman यांचा मृत्यू एक दुर्दैवी प्रसंग होता. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अमृतसरच्या फॉर्टिस हॉस्पिटलमध्ये उजव्या खांद्याच्या शोल्डर सर्जरीसाठी दाखल करण्यात आलं. शस्त्रक्रिया सुरू झाल्यानंतर दुपारी पाच वाजता त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना वाचवता आलं नाही. हॉस्पिटलमध्ये सांगितले की शस्त्रक्रिया दरम्यान आरोग्य स्थिर होते आणि कोणतीही मोठी समस्या नव्हती, पण अचानक मृत्यू झाल्याने वाद निर्माण झाला. कुटुंबात व चाहत्यामध्ये वाद आणि संशयाचा वातावरण निर्माण झाला. मृत्यूनंतर कुटुंब आणि मित्रांनी हॉस्पिटलवर गंभीर आरोप केले. त्यांच्या मते शस्त्रक्रिया दरम्यान डॉक्टरांनी त्यांना पुरेसा वेळ दिला नाही. ऑपरेशन दरम्यान योग्य काळजी घेतली गेली नाही. मृतदेह काळा काळा पडला होता, ज्यामुळे त्यांना चुकीची इंजेक्शन दिली गेली असावी असा संशय व्यक्त करण्यात आला. काही मित्रांनी सांगितले की दोन हृदयविकाराच्या झटक्यादरम्यान डॉक्टरांशी वाद निर्माण झाला. हॉस्पिटलने हे आरोप नाकारले असले तरी हे प्रकरण तपासाखाली आहे आणि बॉडी बिल्डिंगमध्ये एक्स्ट्रीम वर्कआउट्स, स्टेरॉइड्स आणि हार्ट प्रॉब्लेम सारख्या जोखमीवर चर्चा सुरू झाली. वरिंदर सारखे अनेक बॉडी बिल्डर्स गेल्या वर्षी हृदयविकाराने गेले. वरिंदरच्या अकाली जाण्याने बॉडी बिल्डिंगमध्ये आणि एंटरटेनमेंटमध्ये शोककळा पसरली. कुटुंबानेही मोठा धक्का सहन केला. पण हे वाद असले तरी वरिंदरचा वारसा अमर आहे. पहिला शाकाहारी बॉडी बिल्डर म्हणून ते लाखो तरुणांना प्रेरणा देत राहतील. त्यांची मेहनत, संघर्ष आणि यश हे सगळे एका प्रेरणादायी कथा आहे. बॉडी बिल्डिंग मध्ये जोखमीवर जागरूकता वाढवण्यासाठी त्यांचा मृत्यू एक धडा ठरेल. शुद्ध शाकाहारी असूनही त्यांना अटॅक आला, ही गोष्ट अनेकांना न पचणारी आहे. गेल्या काही दिवसात हेवी जिम करणाऱ्याच्या मृत्यूचे प्रमाण वाढले आहेत. वरिंदर यांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्याला या घटनेविषयी काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.